महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुका, निकालातून दिसलेलं महायुतीचं यश आणि भाजपची यशस्वी घौडदौड यातून एकच दिसतंय, महाराष्ट्राचा मूड काही वेगळा आहे. म्हणूनच महाराष्ट्राच्या राजकारणात होणारा आणखी एक सर्वात मोठा भूकंप, महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री Devendra fadanvis, Eknath shinde, Ajit Pawar नाहीत, तर महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री होणार भाजपचे ज्येष्ठ नेते Radhakrishna Vikhe Patil. या घोषणेमुळे भाजपच्या दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली, तर अनेकांना राजकीय भूकंपामुळे मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. आणि याच विषयाचा आमचा हा सविस्तर आणि स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहतात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच एका वेगळ्या वळणावर जाताना दिसत असतं. नुकत्याच महाराष्ट्रामध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात महाविकास आघाडीचे सर्व दावे खोडून काढत महाविकास आघाडीला धोबी पछाड देऊन महायुतीतील तीनही सत्ताधारी पक्षांनी जोरदार मुसंडी मारली. दरम्यान भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटाला राज्यात स्पष्ट बहुमत मिळालं असून 288 जागेपैकी 235 जागांवरती सत्ताधारी तीनही पक्षांनी जोरदार मुसंडी मारली आहे. तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला, शिवसेनेच्या उबाठाला व काँग्रेसला अगदी कमी जागांवर समाधान मानावं लागलं आहे. तर 49 जागांवरती महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आल्यामुळे राज्यात महायुतीचे सरकार स्थापन होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री कोण होणार यावर दिल्ली ते गल्ली सर्वत्र चर्चा होताना दिसते. तर ज्या पक्षाचे अधिक आमदार त्या पक्षाचा मुख्यमंत्री होणार असा फॉर्म्युला ठरल्याचं सत्ताधारी अनेक पक्षातील लोकांनी आणि आमदारांनी मत व्यक्त केलंय. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच असले पाहिजे, त्यांच्याच नेतृत्वात राज्यात पुन्हा एकदा महायुतीला बहुमत मिळाल्याचा दावा शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी केला होता. तर आमच्या पक्षाचे मुख्यमंत्री झाले तर शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्याचा आम्हाला आनंदच होईल असं मत शिवसेना शिंदे गटाचे नवनिर्वाचित आमदार आणि माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी मत व्यक्त केलं होतं. दरम्यान भारतीय जनता पार्टीकडून भाजपचाच मुख्यमंत्री केला जाणार असल्याचं स्पष्ट झालंय. राज्याचे मावळते मुख्यमंत्री Eknath shinde, Ajit Pawar आणि Devendra fadanvis यांची देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत परवा रात्री दिल्लीत बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये राज्याच्या मुख्यमंत्री पदावर शिक्कामोर्तब झाल्याच्या बातम्या समोर येत आहेत. पण भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होणार हे निश्चित असलं तरी कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब झाले हे सुद्धा बघावं लागणार आहे.
राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा devendra fadanvis होतील असा दावा भाजपच्या काही आमदारांनी केला असताना आता राज्याच्या राजकारणात कलाटणी देणारी बातमी समोर आली. महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत असताना व मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष वाढत चालला असताना एकीकडे पंकजा मुंडे यांच्या मनामध्ये मुख्यमंत्री होण्याची अपेक्षा त्या बाळगून आहेत, तर दुसरीकडे महाराष्ट्रातील मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा धसका भाजपने घेतल्या कारणानं राज्याच्या मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पार्टीकडून मराठा चेहऱ्याला पसंती दिली जाण्याची शक्यता आहे. तर राज्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नावाचा मुख्यमंत्रीपदासाठी विचार केला जाऊ शकतो. राधाकृष्ण विखे पाटील यांचं सहकार, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं योगदान आहे. तर प्रशासकीय कामाचा राधाकृष्ण विखे पाटील यांना मोठा दांडगा अनुभव आहे. अनेक वेगवेगळ्या मंत्रिपदावर त्यांनी काम केलेलं आहे. प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव असल्यामुळं व ते भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते असल्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याचा भारतीय जनता पार्टीकडून एक मराठा चेहरा म्हणून मुख्यमंत्रीपदासाठी त्यांची वर्णी लावली जाण्याची शक्यता आहे. शिंदे, devendra fadanvis आणि Ajit Pawar यांच्या व्यतिरिक्त राधाकृष्ण विखे पाटील हे राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकतात. devendra fadanvis यांच्यावर शिंदे गट आणि Ajit Pawar गटातील अनेक आमदार नाराज असून त्या आमदारांनी devendra fadanvis यांच्या मुख्यमंत्री पदावर आक्षेप घेतल्याचं बोललं जातंय. तर महायुतीमधील तीनही सत्ताधारी पक्षांची अंतर्गत नाराजी चव्हाट्यावर येऊ नये म्हणून त्या अगोदरच भारतीय जनता पार्टीने पुढचं पाऊल उचललेलं दिसतंय. दरम्यान भाजपने अनेक राज्यांमध्ये आपल्या धक्कातंत्राचा वापर करून नवीन चेहऱ्यांना मुख्यमंत्री पदावर संधी दिल्याचं सर्वश्रुत आहे. त्यातच आता राज्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील या भाजपच्या ज्येष्ठ नेत्याची मुख्यमंत्रीपदी वर्णी लावून राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून Ajit Pawar शपथ घेतील, तर राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री शिवसेनेच्या शिंदे गटाकडून दिले जातील असं मत अनेक विश्लेषकांनी व्यक्त केलंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? devendra fadanvis, राधाकृष्ण विखे पाटील या दोन नेत्यांपैकी राज्याचे मुख्यमंत्री कोण व्हावेत यावर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.